Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
जयकुमारजी गोरे साहेब, आपल्या तालुक्याचे परमनंट आमदार आदरणीय मालक, तसेच आपले सोलापूरचे आमदार, तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष नाना आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि समोर बसलेले माझे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, या सगळ्यांचा मान राखून मी आज नरखेड जिल्हा परिषद गटाचा भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्यासमोर दोन शब्द मांडण्यासाठी उभा आहे. बांधवांनो, आज पालकमंत्री साहेब आपल्या भेटीला आलेतच, ते त्यांच्या भाषणामध्ये सगळ्या गोष्टी सांगतील. मी ठराविक एक दोन तीन गोष्टी साहेबांना पण सांगतो आणि तुम्हालाही सांगणार आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, एका शेतकरी कुटुंबातल्या एका तिशीतल्या तरुणाला भारतीय जनता पार्टीसारख्या आज देशात सगळ्यात मोठी असणारी पार्टी, या पार्टीने माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या तरुणाला जिल्हा परिषदेसारखी निवडणूक लढवण्याची संधी दिली. खऱ्या अर्थानं माझा विजय तिथंच झाला की माझ्यासारख्या एका सामान्य तरुणावर, माझ्यासारख्या एका सर्वसामान्य घरातील तरुणाला जिल्हा परिषदेची संधी दिली, तिथंच माझा विजय झालाय. ही आता एक आपली प्रोसिजर म्हणून सगळ्या गोष्टी चालल्यात. साहेब, एक दोन तीन गोष्टी सांगायचे. आमच्या भागातले उमेदवार धनुष्यबाणावर जे उभे आहेत ते आमच्या सर्व ग्रामीण भागातील शेतकरी माणसांना सांगत फिरतायत की 30 कोटीचा निधी मी आणला. पण मी त्यांना साहेब सांगू इच्छितो, 30 कोटीचा जो निधी आणला त्यांनी, तो निधी देणारे आमचे पालकमंत्री साहेब होते, ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. ज्या राणे साहेबांच्या नावाने या सगळ्या गोष्टी करतायत ते राणे साहेब आमच्या भारतीय जनता पार्टीचे आहेत. ज्यांच्या मार्फत निधी आलाय ते पालकमंत्री साहेब पण आमच्या भारतीय जनता पार्टीचे आहेत. तर असं सांगून साहेब सर्वसामान्य शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते. आमच्या भागातील साहेब दोन तीन विषय आहेत अडचणींचे. भैरवडी मंगोली रस्ता असेल, तसंच वाळू जाधवस्तीचा पुलाचं काम असेल, अशा दोन तीन गोष्टी आहेत. जाधवस्ती पुलाच्या कामासाठी साहेब आमदार साहेबांनी नाबार्डमधून काम केलं होतं, पण ती फाईल अडकली, ते आता आमदार साहेब सांगतील. हे लोकांना पण मी सांगतोय व तुमच्या कामाबद्दल सगळ्या गोष्टी चालू होत्या. दुसरी गोष्ट साहेब, प्रामुख्यानं नरखेड जिल्हा परिषद गटावर तुम्हाला जास्त लक्ष द्यावं लागणार आहे, कारण मालकाचा आशीर्वाद तर आमच्या बरोबर आहेत, भाऊसाहेबांचं मार्गदर्शन आहे आणि त्यांच्या सोबत आम्हाला आहे. पण हा आमचा मतदारसंघ जवळपास 8 वर्षांना मागं पडलाय. जे पूर्वीचे प्रतिनिधीतून ते आमच्या लोकांनी सगळ्यांनी मालकांनी निवडून दिले होते, त्यांनी विकासाचं राजकारण कुठल्याही पद्धतीचं केलं नाही. त्यांनी फक्त टीका टिप्पणी आणि बाकीच्या गोष्टी करत पडले. त्यामुळे एक लय मोठा लोड माझ्यावर आहे. एक तरुण मुलगा आहे मी, माझ्यावर चांगला भरपूर लोड आहे, तर त्याच्यावर तुमचं चांगला आशीर्वाद आणि तुमची चांगली साथ असावी एवढीच अपेक्षा आहे. बाकीचे आमच्या आष्टी गावामध्ये साहेब 300 घरकुल मंजूर आहेत.
300 घरकुल मंजूर आहेत, पण तिथं गावठाणाची जागा नाही शिल्लक. तर त्या जागेसाठी तिथं गायरान आहे, त्या गायरानामध्ये आपण काय करून तो प्रश्न मार्गी लावू शकतो, तेवढे तुम्ही आमच्या लोकांना एक तसं ग्वाही द्यावी. आणि उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीवर, मालकांवर प्रेम करणारी सर्व जनता, नरखेड पंचक्रोशीतून आलेले सगळे माझे तरुण सहकारी, ज्येष्ठ मंडळी, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी स्वतः जिल्हा परिषदेसाठी लखन रमेश शिंदे, माझं क्रमांक 2चं बटन आहे आणि आपल्या कमळ या चिन्हासमोर बटन दाबायचं आहे. दुसरी गोष्ट, नरखेड पंचायत समिती गणामध्ये आपल्या उल्काताई राजकुमार पाटील आहेत, त्यांचं देखील बटन 2 नंबरचंच आहे. तसं उद्यापासून प्रचार करताना फक्त 2 बोटं वर करून तुम्ही फिरला तर चालेल, काय अडचण येणार नाही. आणि तसंच शिरापूर पंचायत समिती गणामध्ये आमच्या नीलमताई मसलकर आहेत, त्यांचं देखील बटन हे 2 नंबरचंच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं तर आपली सगळी चिन्ह ही कमळच आहेत. वर एक खाली वेगळं असं काय नाही, आपली फक्त कमळ आहे. कमळ दिसलं की दाबायचं बटन, दुसरं काय करायची गरज नाही. आणि आपल्या भागातील सर्व जनता मालकांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सगळ्याच्या साथीनं, मी तुमच्या सगळ्याच्या साथीनं निवडून येतोय ही मला खात्री झालेली आहे आणि तसे आशीर्वाद तुम्ही मला द्यावे एवढं बोलतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.